ताज्या आणि सुपरफास्ट बातमीसाठी latest solapur news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
प्रभाग क्रमांक 12 शिवलिंगनगर येथे पूर्ण माझ्या आमच्या आपल्या प्रभागामधील सगळ्यांसाठी पहिला डोस व दुसरा डोस उपलब्ध करून दिलेला आहे. कृपया आपल्या इथल्या नागरिकांनी, लोकांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
24 तारीख या ठिकाणी सिद्धरामेश्वर नगर, शिवलिंग नगर येथील सर्व मित्र परिवारांनी मिळून या ठिकाणी आज कोविड-19चे वॅक्सिनचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी प्रतिसाद या ठिकाणी देत आहे. असंच पुढच्या वेळेस बी सर्व नागरिकांनी प्रतिसाद देऊन सर्वांनी डोस घ्यावे असं नम्र विनंती आहे.